आज माझ्या ब्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाक नमस्कार करून केलंय. त्याच्यानंतर बाहेर येऊन बघतोय तर काय, माझी बहीण आणि त्याच्या मागे आमचा अमृता खास मुंबईवरसून पाणी भरू गेलेला आहे गावाक. नंतर म्हटलंय पकवाज घेतलंय, त्याची पूजा करून पकवाज वाजवूक घेऊया. माका एवढं काय पकवाज वाजवूक येणार नाही, तरी पण आपला हळूहळू वाजयतोय. पकवाज वाजयता आता बघून ह्यो काय आपला खेळणं हाडून माका दाखवू लागलो. नंतर माका आईन जरा पंचरती तयार करू सांगल्यान आरतीसाठी. ह्यो आमचो सिंबा बघता बाबा माझ्याकडे, माका सांगता नीट काय ती पंचरती कर. नंतर भूषण बुवा आणि घनश्याम बुवा यांची डबल बारी लागली. नंतर आम्ही बाप्पाक प्रसाद दाखवलो. हे बघा आमचं नैवेद्य. आरती संपली आणि माका येलो माझ्या मित्राचा फोन. तो सांगू लागलो चल जाऊया. मित्राकडे सेल चालू आहे. आम्ही जाऊन पोचलो बरोबर दाभोलकर वरती मदर मेरी गार्मेंट्स यांच्याकडे. यांच्याकडे विविध प्रकारचे मस्त मस्त कपडे असतात बघा, एक नंबर कपडे असतात. तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकतात. सध्या ऑफर चालू आहे, लवकरात लवकर जा. मी पण घेतले कपडे, हे बघा. त्यानंतर गेलो आम्ही विसर्जनाक. ह्यो आमचो बाप्पा न्हय, दादाचो बाप्पा. तो बोललो चल जाऊया विसर्जनाक. ह्यो माझो भाचो टाळो फुटाचो आरडा होतो. मित्रांनो, फटाके नाही तर मजा नाही. मी लहान पोरावर फटाक्यांची वाट बघत होते. मग दादान जाऊन फटाके घेऊन इलो. हे माझ्याकडे सगळे फटाके मागवते, पण मी काय देऊक तयार नाही. मी सांगले बघ हो फटाको टाकते, तुझी शूटिंग काढू बघ. फटाको मी जो टाकलंय तो जाऊन राहिलो भेंडीयर आणि थंयच वाजवतो, तडतडावून एकदम वाजवतो तडतडावून फटाको. मग दादान आमच्या काय केलं, डायरेक्ट टेम्पोसूनच दिला मारून फटाको. चल मी आपलं उडून उडून फटाके लागवतोय, मजाच गेली फटाके वाजव. पोचलो नंतर आम्ही बरोबर मांडवी खाडीर बाप्पाक ठेवला आणि आरती करूक चालू केला. हे बाप्पा गजानना सगळ्यांका सुखी ठेव रे बाबा, असा म्हणत म्हणत बाप्पाचा आम्ही विसर्जन करू गेलो. हळूहळू हळूहळू पायल्यात खाली खाली गेलो. हय जर तुम्ही विसर्जन करू येत असाल तर पूर्णपणे खाली चिखल असा, एका साईडीक करपा, आपलो जीव स्वतःचो सांभाळून विसर्जन करा. हळूहळू मूर्ती खाली घेऊन गेलो पाण्याच्या खाली आणि त्या बाप्पाचा मस्तपैकी छान विसर्जन केला. तर बोला गणपती बाप्पा मोरया. आजचो ब्लॉग मी हय संपयतय. उद्या भेटाया सगळ्यांका. धन्यवाद.